नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपल्याला बोलायचंय, ते म्हणजेच कोणतं, आपल्या पूर्ण भारतामध्ये लोकसभेची निवडणूक आणि त्याचीच लागलेली आचारसंहिता. आता भारतामध्ये 7 टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आणि महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये. हे बोलायचं कशासाठी, जे काही त्याची कायदा व सुव्यवस्था आहे हे बिघडू नये याची सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न कोणीही करू नये, जेणेकरून आपल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अडचण निर्माण होईल. आपल्याला याचे सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या, मग मनोज जरांगे पाटलांच्या संवाद बैठकीमधून जे सर्वस्वी गावातील तळागाळातील लोक एकत्रित आणण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटलांनी केला आणि तो 100% प्रयत्न यशस्वी झाला आहे. दुसऱ्या बाजूला बघितलं असेल गावातील शहरातील गटातटातील विभागलेला व्यक्ती हा एकत्रित आणण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटलांनी केला. त्यांच्या हक्कासाठी आतापर्यंत लढा लढवला, पण तो लढा जो आहे त्याच्या विरोधात बघितला असेल दोन भागातील आता व्यक्ती विभागले आहेत, ते नेमके कशा प्रकारचे. मग मनोज जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घ्यावी का राजकीय भूमिका घेऊ नये, अशा दोन प्रकारच्या अवस्था निर्माण झाल्यात. मग नेमकं मनोज जरांगे पाटील निर्णय कोणता घेणार, त्यांनी सर्व स्पष्ट सांगितलं आहे. येणाऱ्या 24 मार्चच्या जे बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये तळागाळातील ग्रामीण भागातील लोक, संयोजक, नियोजक, स्वयंसेवक, डॉक्टर, वकील, शिक्षक जे असतील आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांना सहकार्य केलं त्या सर्व व्यक्तींची त्या ठिकाणी बैठक होणार आंतरवाली सराटी या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये पुढची दिशा काय असणार याच्यावर निर्णय होणार आहे. पण त्याच्या अगोदर सध्या बघितलं असेल आता या निवडणुकीमध्ये दोन प्रकारचे मनस्थिती निर्माण झाली लोकांची, ती म्हणजेच कोणती की मनोज जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घ्यावी का नाही घ्यावी. दुसऱ्या प्रकारे बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं होतं की मी कुठल्याही प्रकारची राजकीय भूमिका घेण्यासाठी सध्या तत्पर नाही, त्यांचं एकच लक्ष आहे ते म्हणजेच कोणतं, आतापर्यंत त्यांनी लढा लढवला तो म्हणजेच मराठा आरक्षणाचा. मग इथं दोन परिस्थिती निर्माण झाल्यात. मग मनोज जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका जर घेतली तर राजकीय भूमिका घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी निवडणुकीमध्ये कुठल्या प्रकारची राजकीय भूमिका घेतल्यानंतर काही लोक काय म्हणतील की मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत सामाजिक लढा लढवला, याचा अर्थ त्यांनी लढा तो लढवला तो फक्त राजकीय भूमिकेसाठी का, या प्रकारचे काही जण बोलतील. दुसऱ्या बाजूने बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घेतली तर ते म्हणतील कुठंतरी सामाजिक दृष्टिकोन होता, पण सामाजिक दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारचा सध्या पूर्णत्वास न्याय मिळाला नाही म्हणून त्यांनी राजकीय भूमिका घेतली ती योग्य आहे. अशा दोन प्रकारचे गट निर्माण होतील. म्हणून मनोज जरांगे पाटील जे काही विचार करणार आहेत ते सर्व व्यक्तींना एकत्रित घेऊन त्या बैठकीमध्ये निर्णय घेतील. कदाचित 24 मार्चच्या बैठकीमध्ये ज्या निवडणुकीबद्दल विचार करणार आहेत किंवा त्यांनी राजकीय भूमिका घ्यावी की राजकीय भूमिका घेऊ नये याबद्दल कदाचित त्या ठिकाणी चर्चा होऊ शकते. पण काही व्यक्तींनी एक लक्षात घ्यायला पाहिजे, मनोज जरांगे पाटलांना डॅमेज करण्याचा प्रयत्न आताही होऊ शकतो, कारण त्यांच्या विरोधात बघितलं असेल बोलणारे व्यक्तिमत्व कमी नाही आहेत. त्यांना तो मतदानाचा अधिकार जसा दिलाय तसाच बोलण्याचा अधिकार सुद्धा आपल्या भारतामध्ये संविधानाने दिलेला आहे, आपण त्यांना रोखू शकत नाहीत. पण मनोज जरांगे पाटलांना जे काही सध्या राजकीय भूमिकेबद्दल षडयंत्र रचलं झाले ते म्हणजेच कोणतं की गटागटातील विभागलेला जो काही समाज होता तो एकत्रित आणण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलंय. कदाचित विरोधकांना असं वाटत असेल की मनोज जरांगे पाटील गटातटातील विभागलेला व्यक्ती एकत्र आणून तो निवडणुकीमध्ये वापर करणार आहेत का? म्हणजे जर राजकीय भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली तर कदाचित विरोधकांची जे काही आतापर्यंत राजकीय जे काही दुकानदारी होती, दुकानदारी म्हणतो आपण, ती कदाचित बंद होऊ शकते. कारण या भूमिकेबद्दल सगळ्यांचं लक्ष लागलंय की मनोज जरांगे पाटील नेमका कोणती भूमिका घेणार आणि त्या भूमिकेबद्दल आता मी सांगतोय की दोन भूमिका निर्माण झाल्यात. मग त्या व्यक्तीमध्ये आता कुठल्याही प्रकारच्या दुविधा मनस्थिती निर्माण होऊ नये. मनोज जरांगे पाटील जे काही आतापर्यंत निर्णय घेत आलेत ते कुठंतरी योग्य दिशेने घेत आलेत. कुठल्याही प्रकारची भूमिका अशी नाही की त्यांना समाजाच्या विरोधात बोलण्यास भाग पाडलं नाही. त्यांनी एकनिष्ठ राहिले. आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे मॅनेज कुठल्याही प्रकारचा शब्द आपल्याला ऐकायला आला नाही. कारण आतापर्यंत जी काही भूमिका घेतली ती त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच घेतली नाही. त्यांनी आतापर्यंत जो लढा लढवला त्यांनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ बघितला नाही. आणि जर स्वार्थ बघितला असता तर कदाचित त्यांनी निवडणूक लागण्याच्या अगोदरच त्यांनी सर्वांना सांगितलं असतं की आपण निवडणुकीमध्ये उभे राहणार आहोत. अशा प्रकारची त्यांनी कुठल्याही प्रकारची भूमिका घेतली नाही. तरी सुद्धा जर गरज पडलीच तर कदाचित राजकीय भूमिका सुद्धा उमटायला काहीच उशीर लागणार नाही. कारण जर त्यांच्या लक्षात येत असेल की आता कुठल्याही ज्या काही गोष्टीसाठी आपण लढा केला होता तो जर लढा यशस्वी होणार नसेल तर ती सुद्धा भूमिका त्यांना घ्यावी लागेल. मग इथं व्यक्तींची दुविधा मनस्थिती होऊ नये. कारण मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं होतं की मला कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा पुढे नाही चालवायचा किंवा माझा राजकीय वारसा नाही किंवा मला राजकारणामध्ये जाण्याचा कुठल्याही प्रकारची इच्छा नाहीये. म्हणजे या ठिकाणी त्यांचं एकच म्हणणं होतं, जो लढा मी लढवलाय तो यशस्वी होण्याचा मार्ग कुठेतरी सुखकर व्हावा आणि त्याच्यासाठी जर राजकीय भूमिका घ्यायची गरज पडली आणि लोकांनी जर त्यांना पूर्णतः समर्थन देण्याचा प्रयत्न केला आणि कदाचित राजकीय भूमिका घ्यावी लागली तर विचार करा विरोधकांची पूर्णतः दुकानदारी का बंद पडणार आहे. कारण एवढा जो गटातटातील विभागलेला व्यक्ती समूह जर एकत्रित आला आणि जर निवडणुकीमध्ये वेगळं चित्र निर्माण झालं तर कदाचित काही व्यक्तींना वाटल की हा सामाजिक लढा राजकीय लढा केला की काय, हा का करावा लागला याचे पाठीमागचे कारण काही व्यक्ती समजून घेणार नाहीत. कारण कितीही जर लढा आपण लढा केला आणि त्याच्यासाठी जर आपलेच व्यक्ती कारणीभूत ठरत असतील तो लढा अयशस्वी होण्यासाठी तर आपल्याला दोन पावलं पुढे चालावं लागतं. तुम्ही बघितलं असेल एक म्हण आहे, हमें तो अपने ने लूटा गैरों में कहा गम था, मेरी कश्ती थी डूबी जहां पानी कम था. मग एक लक्षात आलं की आतापर्यंत जे काही आपला लढा अयशस्वी झाला त्याचं कारण आपलेच होते. मग आपल्यासाठीच आतापर्यंत लढत आलोत. मग आता आपल्याला विजय प्राप्त करण्यासाठी जर दोन पावलं पुढे जायचं असेल तर लोकांमध्ये दुविधा मनस्थिती निर्माण होऊ नये.
जेणेकरून जरांगे पाटलांनी एखाद्या वेळेस निर्णय घेतला राजकीय भूमिकेबद्दल, त्याला कित्येक जणांचं समर्थन आहे. कारण आत्ता बघितलं असेल काही व्यक्ती त्यांच्या विरोधात म्हणतील की त्यांनी सामाजिक लढा राजकीय लढा केला, पण कदाचित त्यांचं अजूनही इच्छा आहे का नाही माहीत नाही. 24 मार्चला जर त्या बैठकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय झाला तर त्याला जास्त प्रमाणामध्ये उहापोह करण्याचा प्रयत्न सगळीकडूनच करण्यात येईल. ते डायरेक्टली लोकांमध्ये एक चर्चा पसरवतील. ती चर्चा म्हणजेच कोणती तुम्हाला माहिती आहे. आता सोशल मीडियामार्फत एखादी बातमी कशी झपाट्याने करोडो लोकांपर्यंत पोहोचते आणि ती बातमीच म्हणजेच कोणती, ते म्हणतील मनोज जरांगे पाटलांचा लढा हा कुठल्याही प्रकारचा सामाजिक नव्हता, तो राजकीय होता. अशा प्रकारचं पेरण्याचं काम प्रयत्न सुरू होऊ शकतं. मग ते कोण करणार आहे तुमच्या लक्षात येत असेल, पण तुमच्या एवढ्या गोष्टी लक्षात आल्या असतील की आतापर्यंत जर त्यांना कुठल्याही प्रकारचा राजकारणात उतरायचं असलं असतं तर आतापर्यंत त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली असती. पण त्यांच्या डोक्यामध्ये कुठेतरी विचार चालत असतील आणि समाजातील काही व्यक्तींच्या जे काही डोक्यात विचार आहेत कदाचित 24 मार्चच्या संवाद बैठकीमध्ये उघडकीस येतील आणि ते सांगतील जर हा लढा यशस्वी होण्याचा मार्ग असेल आणि त्याच्यासाठी जर आपल्याला दोन पावलं पुढे जायचं असेल तर कदाचित राजकीय भूमिका घेऊ शकतात. पण राजकीय भूमिका घेण्यासाठी प्रत्येक जण या ठिकाणी विरोध का करते त्याचं कारण तुम्हाला मी सांगितलं. कारण त्यांना असं वाटतंय की या ठिकाणी जर हा गटातटातील जर व्यक्ती एकत्र समूह आला आणि कदाचित राजकीय भूमिका घेतली तर जे काही विरोधकांचे राजकीय भूमिकेमधील जी दुकानदारी होती ती कदाचित बंद पडू शकते. या विचारामुळे काही जण त्यांना विरोध करतील. पण इथं कसं आहे, आपल्या भारतामध्ये सर्वांना अधिकार दिलेला आहे. तुम्हाला जे काही मत आहे ते मांडण्याचा अधिकार दिलाय, पण एवढंच आहे, ते मत मांडण्याच्या अगोदर तुम्ही कोणालाही विरोधात बोलू शकत नाहीत, एखाद्या व्यक्तीवर टीका करू शकत नाहीत. मग त्याच्यासाठी आपल्याला जो अधिकार दिलाय त्या अधिकाराचा योग्यरित्या वापर करणं गरजेचं आहे. कारण मनोज जरांगे पाटलांनी जी काय आता 24 मार्चला बैठक बोलावलेली आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीवर टीका करण्यासाठी बोलवली नाही. जो काही सामाजिक लढा होता तो सामाजिक लढा आता पुढच्या काळामध्ये नेमका कसा असेल याच्याबद्दल बोलवली आहे. मग त्याच्यासाठी जर दोन पावले पुढे जायचं असेल तर कदाचित निर्णय होऊ शकतो. मग तो निर्णय कोणता आहे त्या निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आणि तुम्हालाही तुमच्याबद्दल किंवा मनोज जरांगे पाटलांनी कोणता निर्णय घ्यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगून त्या इच्छा व्यक्त करू शकतात, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांची जी काही भूमिका असेल त्या निर्णयाकडे सर्वांचं समर्थन असेल की नाही आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत सुद्धा कळू शकतं. आणि ज्यावेळेस ते निर्णय घेतील त्यावेळेस हे 100% सांगतो की अशा प्रकारचे सोशल मीडिया मार्फत न्यूज पसरल्या जातील, त्या म्हणजेच कोणत्या, ते म्हणजेच मनोज जरांगे पाटलांचा सामाजिक लढा हा राजकीय लढा होता. पण हे सर्रास चुकीचं आहे, कारण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत सामाजिक लढाच लढवला आणि जर समाजाने त्यांना प्रवृत्त केलं, समाजाने पुढं केलं की तुम्ही अशा प्रकारचा लढा लढून ते यशस्वी करण्याचा मार्ग सुखकर करू शकतात, तर त्यांना भूमिका घेण्यापासून कोण रोखणार? कोणीच नाही. कारण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत सांगितलं आहे, मी समाजाचा मालक नाही तर समाज माझा मालक आहे. मग या ठिकाणी जर त्या व्यक्तींनी प्रवृत्त केलं तर कदाचित ते राजकीय भूमिका स्पष्ट करू शकतात. मग राजकीय भूमिका स्पष्ट केल्यानंतर सर्वांचे डोळे उघडतील, जेणेकरून जो निर्णय व्हायला पाहिजे होता तो निर्णय झाला असता तर कदाचित बरं झालं असतं, हे सुद्धा वाक्य नंतर ऐकायला भेटेल आपल्याला. ज्यावेळेस निवडणुकीमध्ये चित्र बदलत असतं त्यावेळेस मागचा गोष्टी आपल्याला आठवत असतात. मग आतापर्यंत त्यांनी कित्येक वेळेस सांगितलं की याचा परिणाम वेगळा होऊ शकतो, थोडा विचार करा, पण आतापर्यंत विचार केला नाही. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी 24 मार्चला विचार करण्यासाठी निर्णायक संवाद बैठक बोलावली आहे आणि त्या निर्णायक संवाद बैठकीमध्ये 100% काही ना काहीतरी निर्णय निघणार आणि पुढची भूमिका स्पष्ट होणार. नेमकी पुढची भूमिका कोणती असणार आहे, मग ती राजकीय असेल की दुसरी कोणती असेल येत्या काळामध्ये कळणार आहे. आणि जर राजकीय भूमिका असतील तर राजकीय भूमिका झाल्यानंतर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की त्यांच्या विरोधात सोशल मीडियावर कसल्या प्रकारचे चित्र येतील आणि कसल्या प्रकारचं विचित्र बनवण्याचा प्रयत्न करणार, आणि त्याच्यासाठी या व्यक्तीने सजग राहणं गरजेचं आहे की त्या व्यक्तींना कुठल्याही प्रकारचे मेसेज, कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचले तर त्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष केलं तर चांगली गोष्ट होईल, कारण त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकतो. आतापर्यंत तुम्ही बघितलं असाल, ज्यावेळेस एखादा व्यक्ती कुठल्याही प्रकारचं गोष्ट ऐकत नसेल तर त्याला काय केलं जातंय आतापर्यंतचा इतिहास आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की मनोज जरांगे पाटलांनी जे कोणते निर्णय घेतील 24 मार्चला त्या संवाद बैठकीमध्ये भरपूर व्यक्ती जाणार आहेत, तर त्या व्यक्तीमध्ये निर्णय होईल आणि कदाचित आतापर्यंत त्यांना ज्यांनी समर्थन दिलेलं आहे त्या समर्थन देणाऱ्या व्यक्तींना कुठल्याही व्यक्तीने त्यांच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न केला तर कदाचित त्यांचं समर्थन तुटणार नाही, ते समर्थन कायमस्वरूपी राहू शकतं, कारण त्यांनी आतापर्यंत आता त्यांचा लढा बघितलाय. हे तर 6 महिन्याचा लढा आहे, त्यांनी कित्येक दिवसापासून लढा लढवलेला आहे आणि त्यांनी समाजासाठी आपलं जीवन सुद्धा अर्पित आतापर्यंत केलंय. कदाचित येणारा निर्णय सुद्धा तो समाजासाठीच असणार आहे, हे सगळ्यांनी थोडं लक्षात घ्यावं, जेणेकरून आता दोन विरोधाभास झालेत. काही जणांना वाटते राजकीय भूमिका घ्यावी, काही जणांना वाटते राजकीय भूमिका घेऊ नये. अशा दोन प्रकारचे मतप्रवाह आहेत. ते मतप्रवाह एकत्रित आणून त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाला सर्वजण समर्थन करणार आहेत का नाही हे कमेंटद्वारे तुम्ही कळू शकता आणि आपल्याला त्या निर्णयाची वाट सगळ्यांनीच बघणार आहेत. तुम्हीच नाही, समर्थन करणाऱ्यांना तर सगळ्यांनाच वाट लागले, पण त्याची वाट सुद्धा बघितला असेल, विरोधक सुद्धा बघतायत की नेमका काय निर्णय घेणार. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.